प्रथमतः मी प्रभू सरांना मनपूर्वक धन्यवाद देत आहे. हे जे सगळं प्लॅनिंग आहे, नगररचना, त्याच्यामधले सूक्ष्म तावे बारकावे आहेत, ते सगळे आपल्याला समजून घेणं फार कठीण आहे. आणि अशा वेळेला एक अतिशय अधिकारी व्यक्ती प्रभू सर आपल्यामध्ये येत आहेत. जसे असं म्हणतात की द्रौपदी जेव्हा हाक मारायची श्रीकृष्णाला, हाक मारल्यावर तो हजर राहायचा, तसं आपलंच द्रौपदीकडनं व्हायला लागलेलं आहे. आणि आपण आपली लाज राखण्यासाठी श्रीकृष्णाला हाक मारतोय आणि दिवसा रात्री कुठल्याही वेळेला ते यायला तयार असतात. आणि म्हणूनच आपल्या चळवळीला एक थोडंसं वैचारिक अधिष्ठान मिळतं. हा भावनेचा प्रश्न नाही आहे आणि हा एकट्या दुकट्या पक्षांचाही प्रश्न नाही आहे, हा जगण्याचा प्रश्न आहे. आणि या जगण्याच्या प्रश्नासंबंधीच आज प्रश्न निर्माण झालेला आहे की जे शासन सध्या आहे त्या शासनाने आपली विकास नीती लपवून ठेवलेली नाही. त्याने अनेक प्रकारे अनेक त्यांच्या वक्तव्यामधून ते जाहीर करून दाखवलेलं आहे. लोकसत्तामध्ये काही महिन्यापूर्वी जो आपल्या मुख्यमंत्र्याचा लेख आला होता आणि त्याचा चेहरा, त्याची भाषा अतिशय गोंडस असते, ती नेहमी प्रो पुअर असते, म्हणजे लोकांना बनवता येते. हे सगळं गरिबांच्या हितासाठी आहे. तर कशा आम्हाला MMRDA हा विस्तार ह्या 8 नगर परिषदेमध्ये नगरपालिकामध्ये करायचा आहे. तर मुख्यमंत्र्यांनी तिथे लिहिलेलं आहे की मुंबईला 52 लाख लोक झोपडपट्टीत राहत आहेत आणि सब ह्युमन जीवन जगत आहेत, त्यांना आम्हाला अफोर्डेबल हाऊसिंग द्यायचं आहे. छान आहे ना? म्हणजे 52 लाख लोकांना पहिला आपल्या बाजूला घेतला, त्यांना हे घरं देणार आहेत. त्याच्यासाठी ते परवा दिवसाची घोषणा आहे की दुबईपेक्षा उंच मनोरे बांधणार आहेत. तर ह्या मनोऱ्यामध्ये सगळे 52 लाख लोक झोपडपट्टीत जाऊन राहणार आहेत. त्यांनाही बरं वाटतं, म्हणजे जरी प्रत्यक्षात राहता आला नाही तरी स्वप्नाने मुख्यमंत्री जी आपल्या बाजूने आहेत की आपण झोपडपट्टीत न राहता त्या मोठ्या मनोऱ्यामध्ये राहावं, नरिमन पॉईंटवरल्या किंवा कफ परेडवरल्या, हे स्वप्न आहे. आणि हे स्वप्न ते विकण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे, त्यांना स्वप्न विकता येतं. युपीतली जी इलेक्शन झाली त्याच्यामध्ये नंतर सगळे झालं, त्यांनी विचार केला की एवढा मोठा नोटाबंदीचा प्रकार झाला ज्याच्यामध्ये 100 माणसं मेली रांगेत उभी राहून, तर तिथे सामान्य लोकांना विचारलं तर त्यांचं उत्तर काय माहिती का? तो मोदी जी जो कर रहा है वो सब गरीबों के लिए कर रहा है ना. हे अशा वातावरणामध्ये आपण वाढत आहोत आणि म्हणूनच लढाई अतिशय एकांगी आहे म्हटलं तरी चालेल आणि खूप विषम आहे. तर अशा वेळेला 50 माणसं एकत्र येऊन बसू शकतात, विचार करू शकतात. हीच फक्त एक आशेची ज्योत आहे. तुम्ही प्रत्येकजण इथे आला आहात, तुम्ही प्रत्येकजण आशेची ज्योत आहात. कारण हे जे सगळं काही चाललेलं आहे, तुम्ही वर्तमानपत्राचे जर पाहिलं, परवा दिवशी तुम्ही पालघरच्या पाण्याचा प्रश्न काढला, मोठी जाहिरात आहे पहिल्या पानावर. म्हणजे वर्तमानपत्र बातम्या शोधायला खूप थांबावं लागते ना, खूप जाहिराती फिरवाव्या लागतात, त्याच्यामुळे तुम्हाला थोडीशी बातमी मिळेल. पालघरचे राजे व्हा, मोठी जाहिरात आली आणि मोठे प्रकल्प तिथे पालघरला दाखवले जातात. केळव्याला 5000 फ्लॅटचा त्याचं इनॉग्रेशन ज्या दिवशी ते तारीख संपली ना त्या दिवशी लोक मठामध्ये आली होती. तर हे केवळ वसईपुरता नाही आहे, त्यांना डहाणूपर्यंत चौपदरी रेल्वे करायची आहे. मी जेव्हा वसईसाठी करायची होती तेव्हा आपल्याला काय वाटलं की आपल्याला मुंबईला जायला सोपं होईल. त्यांना काय वाटलं, आम्हाला मुंबईच्या लोकांना वसईला पाठवायला बरं होईल. ही गणित आहेत. आता नायगावच्या खाली एक पूल झाला, भाईंदरचा पूलला आपण मागतोय ती आपली ताकद खलास करून रक्त आटवून की तिथे तो भाईंदरच्या ह्याच्यावर जर असा पूल झाला पटकन मुंबईला जाता येईल. आपल्याला जितक्या पटकन जाता येईल ना त्याच्यापेक्षा अधिक त्यांना लवकर ह्या भागात यायचं आहे. त्यांना इथे अफोर्डेबल घरं हवी आहेत. तर ही कावेबाई बारकावे आपण समजायला पाहिजे. आपण सहज बळी पडतो. चौपदरी रेल्वे मागितली, चौपदरी रेल्वे दिली त्यांनी ना, फरक काय पडलाय का तुमच्या प्रवासामध्ये की वर झालेला आहे? हा मुद्दा देखील चिंतन करणं आवश्यक आहे. तर काय मागायचं आणि त्याच्यातून काय निघत असते आणि शेवटी एंड रिझल्ट काय असतो याचा विचार करणारी माणसं पाहिजे. पुन्हा आता जे काही DCR आले की we must have intellectual approach. आपल्याला माहीत पडलं पाहिजे की काय आहे, काय दडलेलं आहे, त्याच्यामधून काय होणार आहे. आणि म्हणून सरांचं मार्गदर्शन अतिशय मोलाचं आहे.
आणि मला आनंद वाटतो की माझ्यासमोर बसलेले दोन चार अपवाद सोडता आणि आमचे अपवाद सोडता काळ्या केसाची माणसं आहेत, डाय न केलेली. हा, हीच आपली आशा आहे, हीच आशा आहे. त्यांच्यापर्यंत जाऊन आपल्याला, कारण तिथे देखील दिवाळी आहे. कारण आजच्या युवकांना त्यांची सगळी जी स्वप्न आहेत ती पण स्वप्न बदललेली आहेत. पर्यावरण हे वगैरे असे प्रश्नापेक्षा की अधिक मोठी नोकरी, अधिक अधिक मोठी नोकरी, परदेशाची नोकरी, ही त्यांची स्वप्न आहेत. त्यामुळे देखील लढाई विषम झाली आहे. तरी देखील लढणारे थोडे असले तर आपण खिंड लढवू शकतो. आपल्या प्रत्येकात त्यासाठी बाजी प्रभू व्हावं लागेल. ही आपली तयारी असेल तर आपण पुढे जाऊ शकतो, नाहीतर जाऊ शकत नाही. तर म्हणून आपण एकत्र राहूया आणि एकत्र लढूया. आणि तुम्ही सांगितलं फक्त VASAI नाहीये, हा अलिबाग VASAI सगळा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये लढणारे जे आहेत ते आपल्या बरोबर, आपण त्यांच्या बरोबर आहोत. आणि हे नेटवर्किंग केलं तर थोडीशी काही आशा आहे. आणि मी पुढे सरांना सांगतो की आम्हाला मार्गदर्शन करा आणि खरं हे अभ्यास शिबिर आहे, आपण नोट्समध्ये घ्यायला पाहिजे त्यासाठी. ह्या तर माझी दोन मुलं इकडे आहेत, फार चांगला आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांना नाही, एका पत्रकाराला, मोठ्या पत्रकाराला पत्र लिहून कळवलेलं आहे की आमच्याकडे दोन तरुण मंडळी तयार आहे, ते तुम्हाला ब्रीफ करतील, कारण पत्रकार सगळं काय वाचू शकत नाहीये. तर अशा प्रकारे निर्णय आघाड्यावरून आपल्याला लढाई लढावी लागणार आहे. मला खरं म्हणजे सरांचं भाषण ऐकण्यासाठी मी आलेलो आहे, पण मला एका लग्नाच्या ठिकाणी प्रार्थना करायला पण जायचं आहे माझ्या गावामधलं. तर मी जितका वेळ ते सरांना देईन. Please hold your speech.